Mumbai Pune Express Way वर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आहे. वीकेंड सुट्टी तसंच नाताळ सुट्टी यामुळे पर्यटकांची प्रचंड गर्दी मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर झालेली आहे. अगदी दूरवर या रांगा लागलेल्या दिसत आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर मोठ्या प्रमाणात गाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेली आहे. सलग सुट्ट्यांमुळे ही वाहतूक कोंडी झाली आहे. या वाहतूक कोंडीचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी Chaitrali Rajapurkar यांनी.
सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती आपल्याला वाहनांच्या मोठ्या रांगा पाहायला मिळत आहेत. सध्या मी आहे Urse Toll Naka आणि या Urse Toll Naka देखील वाहनांची जी आहे ती मोठी रांग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुणे मुंबईकडून पुण्याकडे येणाऱ्या लेनवरती वाहनांच्या मोठ्या रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुट्ट्या असल्यामुळे अनेक
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नागरिक जे आहेत ते घराबाहेर पडलेले आहेत आणि त्यामुळेच वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती वाढलेली आहे आणि त्यासाठीच आता महामार्ग पोलिसांनी जे आहे ती अवजड वाहनांना पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती 3 दिवस बंदी घातलेली आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत ही बंदी असणार आहे. मात्र वाढती वाहनांची संख्या पाहता एक्सप्रेस हायवेवरील दोन्ही लेनवरती जी आहे ती मोठी वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एकंदरीतच जर पाहिलं तर काहीसा वाहन चालकांना या वाहतूक कोंडीचा आणि या गर्दीचा काहीसा फटका बसत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Maval.